कोड क्रमांक सत्तर प्रथमेश चव्हाण.
मराठा, पंजाब, सिंध, गुजरात, मराठा याच प्रांतांची तुलना करताना तत्कालीन ब्रिटिश अधिकारी ऑकवर्थ असं म्हणतो की others in this country are knit together by caste, religion, tribes, but Marathas Marathas are the nation. आणि याच वृत्तांतावर पुढे भाष्य करताना इतिहासकार भागवत असं म्हणतात की ज्या भक्तिरूपी धर्माच्या ज्ञानेश्वरादिकांनी सुरस निरूपण केले तोच आमचा राष्ट्रधर्म महाराष्ट्र धर्म. एका इतिहासकारानं महाराष्ट्र धर्माची नाळ साधू संतांशी जोडणं अगदी स्वाभाविकच होतं, कारण वारकरी संत महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे तुम्हा कारणे. या समाजावर जेव्हा जेव्हा भीषण आघात होतात तेव्हा तेव्हा त्याच्या तीन प्रतिक्रिया उमटतात. एक, सर्वसामान्यांवर जे स्वतःचं स्वत्व हरपून बदलांसोबत आणि बदलणाऱ्यांसोबत मिळतो जुळतो करून घेतात. दोन, स्वाभिमानी मनगटांवर ज्या आघातावर प्रतिघात करण्यासाठी समशेरी म्याना बाहेर काढतात, पण ज्या दोषांमुळे आघात झाले ते दोष तसेच कायम राहतात. आणि तीन, या समाजातील विचारवंतांच्या मनावर जे आघातानंतर हतबल होत नाहीत किंवा उगाचच उत्तेजित होत नाहीत, तर त्यामागील कारण परंपरेची चिकित्सा करतात आणि तो आघात कसा निष्प्रभ करता येईल यासाठी वेध घेत असतात आणि यातूनच समाजाला क्रांतिदर्शन घडत असते. कदाचित म्हणूनच यवनांपासून ब्रिटिशांपर्यंतचा कुठारघात जेव्हा या महाराष्ट्रात झाला तेव्हा महाराष्ट्र स्वतःला आणि पर्यायी भारताला सांभाळू शकला. हे या विचारवंत संत महंत तुम्हा कारणे घडला. एखाद्या फिरत्या चाकावर हाताचा दाब दिला की मातीच्या गोळ्यालाही मडक्याचं रूप येतं, मग भयालाही भयाक्रांत करावं असं काळ चक्र फिरत असताना त्यावर फक्त चित्यापर्यंतची धाव पूर्ण करणारा धर्महीन पशु म्हणजे मातीचा गोळाच. पिढ्यानपिढ्या ज्याला वाळीत टाकलं गेलं, दुःखा कष्टानं ज्याचा का ज्याचा काळ पूर्णतः दुःखा कष्टात निघून गेला, हे असे रंजले गांजले म्हणजे येणाऱ्या संकटांचे, येणाऱ्या आसुरी शत्रूंचे पहिले भक्षक ठरतात. म्हणूनच या अशा संकटाच्या उमरट्यावर माऊली ज्ञानेश्वरांनी भक्ती मार्गाला पुनरुज्जीवित करून त्या रसातळातल्या त्या रंजल्या गांजल्या शूद्राती शूद्रांना धर्माचा मार्ग मोकळा करून दिला. आणि त्यानंतर मायबापाहुनी बहुमायवंत असं मूळतः कोमल मन असणारा इथला समाज, पण त्यालाही वेळी करू घातपात शत्रू होणी असं कठोर आणि असं कठोर आणि निर्भय बनवण्याचं काम याच संतवाणींनी केलं. एकूणच काय तर एकूणच काय तर स्वतःच्या अनुभवांवरून वारंवार इथल्या समाजाला आध्यात्मिक मार्गदर्शन करत या समाजाची वैचारिक दिशा स्पष्ट केली ती याच वारकऱ्यांनी. या समाजाला मोठ्या संकटांसमोरही धर्मसूत्रामध्ये एकत्रित बांधून ठेवलं तर याच संतांनी. आणि या समाजातील समाज मनातील गोंधळ बाजूला सारून महाराष्ट्राला क्रांतीच्या उंबरठ्यावर आणून ठेवलं तेही याच संतांनी. आणि त्यातूनच महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणाची पक्की झालेली वैचारिक बैठक म्हणजेच महाराष्ट्र धर्म. महाराष्ट्र धर्म ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला शिकळस. आणि त्यानंतर सुरू झालेल्या परंपरेमध्ये ब्राह्मण, मराठा, कुणबी, माली, तेली, कोळी कुणीही वंचित राहिलं नाही, कारण की ह्याच वारकरी संतांनी याच महाराष्ट्रामध्ये समतेचा पाया रोवला. तो समतेचा पाया हा कोणत्या खालच्या थराचा नाही, तर सर्वांना हिमालयाच्या उंचीवर साधणारा होता. आणि हाच हिमालयाच्या उंचीवर साधलेला समतेचा सोहळा म्हणजे महाराष्ट्र धर्म. तुकारामांच्या अभंगांमध्ये संत कबीर, धन्ना जाट किंवा संत मीराबाई यांचा कथा येणं असेल किंवा शिखांच्या गुरु ग्रंथ साहेब मध्ये नामदेवांचं होणारं दर्शन असेल, या संतांनी यामधून जपलेला राष्ट्रीय एकोपा म्हणजेच आमचा महाराष्ट्र धर्म. यानंतर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लक्षात येतं की या महाराष्ट्र धर्माला कोणत्याही भौगोलिक कक्षा नाहीच, कारण की मराठा तितका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा असं म्हणल्यानंतर अटके पार लागलेले झेंडे आणि त्यांना फडकवणारा, स्वराष्ट्र रक्षणारा हा देखील महाराष्ट्र धर्मच होता. पण त्याच्याही पुढे जाऊन हे विश्वचे माझे घर असं म्हणणारा विश्वकल्याणी देखील महाराष्ट्र धर्मच आहे. आणि हाच धर्म जगणारा, जपणारा आणि घडवणारा हा वारकरी संत. वारकरी संत म्हणजे फक्त गद्य पद्य रचणारे नाहीत किंवा कीर्तन भारुड करणारे नाहीत, तर वारकरी संत म्हणजे ज्ञानियाचा वा तुक्याचा, तोची आपला वंश समजून या जगेत ज्ञानाचा दीप लावणारा प्रत्येक जण म्हणजे वारकरी संत आहे. तर संतवाणीला विचारातून आचरणात आणणारा प्रत्येक जण वारकरी संत आहे. संत विचारांचा इथे आख्यान मांडणारा प्रत्येक सुज्ञ हा देखील वारकरी संत आहे. आणि त्या सर्व संतांचा हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र कधीही दुभंगला तिभंगला नाही, कारण इथल्या महाराष्ट्राच्या प्रत्येकाचा संतांचा अभंग हाच छंद आहे. आणि ओवी ओवी तो रोवणारी, सर्वांना एकत्र करणारी, एकत्रीकरणातून दृढीकरणाकडे हाच राष्ट्रोन्नतीचा आणि विश्वोन्नतीचा मार्ग आहे. याच मार्गावरती वारी करणाऱ्या प्रत्येक वारकरी संतासमोर नमन करतो, कारण वारकरी संत हो महाराष्ट्र धर्म घडला तुम्हा कारणे. धन्यवाद.